तर म्हणतील तुझला वेडा कोणी, सत्कर्माला चिकटून राही उणे न चित कोणाचे, जरी तू झालाशी कंगाल. कसा झाला म्हणते?
कंगाल.
हा, आता तुम्ही मला सांगा, कीर्तन करणारे किती लोक कंगाल आहे? या मंचावर तुम्ही ज्यांना बोलवता कीर्तन करासाठी ते किती लोक कंगाल आहे पहा बरं. अभ्यास करा थोडासा, किती लोक कंगाल आहे. आहे का नाही? म्हणजे महाराज जे सांगत आहे त्याच्या विसंगतीने वागत आहो की महाराजाप्रमाणे वागत आहो?
विसंगती.
हा, जीवनाचे काटे उचलोनी शांती सुखाने राही, काटे उचलोनी शांती सुखाने राही, आत्म्याचा मग सर्वानुभूती अनुभव तुझला येई, आत्म्याचा मग सर्वानुभूती अनुभव तुझला येई. दास मने हो लाल होशी गुरुदेवाचा बाल, तुकडा दास मने हो लाल होशी गुरुदेवाचा बाल, तुझी एक त्याची माळ तुझ्या गुरुदेवाची माळ, तुझी एक त्याची माळ तुझ्या गुरुदेवाची माळ, तुझी एक त्याची माळ
तुझ्या गुरुदेवाची गाय.
पाठ आहे गाणं आपल्याला, पण ते गाणं म्हणते का हे पहा भाऊ. जरी तू झालाशी कंगाल, पंचवीस हजार रुपये महाराजाचे, तबलेवाल्याला सातशे देते रवी भाऊ, पेटीवाल्याला सातशे रुपये देते, याला पाचशे देते, याला पाचशे देते, किती रुपये झाला खर्च? सात सात चौदा नाही हजार, पंचवीसशे रुपये गेले, गाडीचा खर्च काढून टाका. महाराजाला किती राहिले? पंचवीस हजारातले समजा पंधरा काढले गाडी धरून, तर महाराजाचे किती झाले?
वीस हजार.
दहा हजार.
दहा.
पंधरा गेले समजा, नाही किती झाले?
दहा.
दहा हजार रुपये रोजी एका कीर्तनाची. दुपारचं कीर्तन मारेगावात, संध्याकाळचं कीर्तन मार्डीमध्ये, त्याच्या दुपारचं कीर्तन चिचमंडळमध्ये, त्याच्यानंतरचं कीर्तन चालला करत करत एका. आणि खर्च कुठून घेते? मोजरीपासून तर मारेगावपर्यंतचा खर्च घेते. हे सब रॉंग नंबर है,
रॉंग नंबर.
सब रॉंग नंबर आहे. यांना वटणीवर आणा बापू. भागवतामध्ये लाखो रुपया खर्च करते. ज्ञानेश्वर महाराज कसे जगले पहा, आमचे तुकाराम महाराज कसे जगले पहा बापू. खायला नाही भेटलं जीव त्यांना, खाली मोहताज होते खासाठी, कपडे नाही भेटले. आम्ही तुम्ही फेकलेले कपडे खातावरचे जमा केले, चिंध्या जमा केल्या, जोडजाड केल्या ना घालून बसले पहा. कोण? गाडगे महाराज. आमचे तरी कपडे पहा, चारशे ना पाचशे रुपये मीटरचे कपडे आहे, त्यांचे किती रुपयाचे मीटरचे होते पहा तुम्ही. नाही, यांना धडकी घ्या, अशा लोकांना कार्यक्रम देऊ नका.
कारण समाजाला लुटत आहो बापू आपण, समाजाची लूट करतो, बर्बाद करतो, अश्लील भाषा वापरतो कीर्तनात, अश्लील. त्यांचं साहित्य नाही वापरत, राष्ट्रसंतांचं साहित्य वापरत. राष्ट्रसंत म्हणतात गंभीर हो सबका हृदय, सच ज्ञान का वक्तव्य हो, गुणधर्म दुनिया में बडे, हर जीव से कर्तव्य.
सच ज्ञान का वक्तव्य हो, दुनिया में बड़े से कर्तव्य हो.
नाही, व्यसनाने होरपडून तरुण जवान मंडळी दारूच्या, व्यभिचाराच्या, खर्रा तंबाखूच्या आहारी जाऊन हे पोलादासारखं शरीर खिळखिळं करण्यासाठी महाराजांनी भजनं नाही लिहिले. लिहिले का त्याच्यासाठी? मैं सेवक बलवान सिपाही, रहू देश का प्यारा. कसं रहू? मैं सेवक बलवान सिपाही, रहू देश को प्यारा. असंच सेवक बलवान पाहिजे. हा सेवक भट्टीतून निघते, हलवून हलवून आला ते तबला वाजवासाठी. काय करता असं भजन? आणि मी तुम्हाला सांगतो, भजन न करणारे माणसं जास्त निर्व्यसनी आहे आणि भजन करणारे जास्त व्यसनी आहे. पहा का नाही तुम्ही? जास्तीत जास्त व्यसनी भजन करणारे आहे, जास्तीत जास्त व्यसनी पुण्यतिथ्या आणि पुण्यस्मरणाचे आणि भगवताचे कार्यक्रम करणारे आहे. आणि जे बिचारे टिकटिक येऊन पाहते, असे पाहते, असे असे कसे पाहते, कोण्या महाराजाचं हो का बाप? <laughs> नाही, कुठून आले का महाराज? ते बिचारे असे टिकमिक टिकमिक पाहते, आपली बॅटरी घेते आणि चालले जाते कुठं? वावरात. देशाला धान्य पुरवण्यासाठी जाते. तो खरा गुरुदेव सेवक आहे. हे खर्रा खाऊन, तंबाखू खाऊन, दारू पिऊन गुरुदेवाचे गाणे म्हणणारा भ्रष्टाचारी आहे. गुरुदेव कळलाच नाही ना बापो. सद्गुरु तो देवा मानी सत्य बापा, अरे चुकवा या फेरा चौराशीच्या, नाही तरी जन्म न मिळायची सत्य, भोगीशी अपत्य गर्भवास, पुन्हा असा जन्म भेटत नाही. जो जन्म आमच्या राष्ट्रसंताला मिळाला, आमच्या गाडगे महाराजाला मिळाला नाही. सुंदर दिखता है तो क्या तूने सेवा नहीं सीखा. सुंदर थी झांसी की रानी, गो लगी गोरों के संग लढणे, पार्लरमध्ये जाऊ जाऊन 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 चमड्या गोळ्या करतो बापो, पण ती झाशीची राणी गोरी होती. दाग न लगने दिया शत्रु का, कूदी आग के जंग में, सुंदर दिखता है तो क्या. अरे सुंदर थे वो सुभाष गांधी, वीर जवाहर बाके, फना हुए हैं देश के खातिर, बजे नगारे जाके. सुंदर दिखता है तो क्या, तूने सेवा नहीं सीखा, सुंदर दिखता है तो क्या. का फायदा सुंदर दिसून? जिम मंदी बॉडी, लोखंड उचलते बापो, नाही सेवन पॅक. अरे घरात पुरा खिडखिडा हो नाही तुले का? तुला ग्रामगीतेची ओवी माहीत नाही, तुला ज्ञानेश्वरीची ओवी माहीत नाही, काही माहीत नाही बापो. फक्त शरीर सजवतो आपण, शरीर नाही पैशाच्या मागे. आमचे एक गुरुदेव भक्त आहे, कुंभ्याच्या कार्यक्रमाला येते नेहमी. आम्ही महाराजांना वर्गणी देतो, ते पहिलेच जाते महाराजांना पन्नास रुपये देऊन येते. किती? आम्ही म्हणतो शंभर शंभर काढू, ते पहिलेच जाते पन्नास देऊन येते.
पहिलेच जाते पटकन, काहून नाही हा रमाकांत जास्त द्यायला लावते म्हणते पैसे, पहिलेच पन्नास रुपये चटकन देऊन देते. अरे गुरुदेवाले पैसे द्यायची आपली नियत नाही आहे बापो, नाही का फायदा आपला? अरे ते पैसे गुरुदेव खाते का? नाही. पण आपण लागलोय पैशाच्या मागे, धनाच्या मागे, मान प्रतिष्ठेच्या मागे. असं करू नका बापो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अगतिगतिकने म्हणता, भगवान मुझे मरना दे, नहीं देख सकूं मैं जादे इस भारत की दैना को, या तो दुःख मिटा दे. कसं लिहिलं महाराजांनी. म्हणून महाराज म्हणतात, न मिळेची योनी धनी ऐशी पुन्हा, अशी पुन्हा योनी माणसाचा जय पुन्हा मिळणार नाही. करी रे साधना तुकड्या म्हणे तुकडोजी महाराज, साधना करा रे बापो. तुम्हाला मी प्रार्थना दिली, तुम्हाला मी ध्यानपाठ दिलं, ग्रामगीता दिली, किती किती साहित्य दिलं महाराजांनी. त्याचा उपयोग समाजाच्या विकासासाठी करा, पोटभरासाठी करू नका. हे बरोबर आहे का? राखणीवर बसणारा माणूस शेरभर खाते, खाते की नाही? राखायला दिलं शेरभर खा, अरे हा पुरं घरच भरून राहिला राजू. मोठ्या मोठ्या बिल्डिंगा, मोठ्या मोठ्या गाड्या. आम्ही नेहमी सांगतो, पन्नास एकावन्न वर्ष झाले महाराज आमचे बाबाजी प्रचार करत आहे. पन्नास रुपये परत केले तिकिटाचे, पस्तीस रुपये परत केले, आम्ही आमच्या डोळ्याने बघितलं. शंभर शंभर तिकिटाचे रुपये परत केले, पैसे जास्त घेतले नाही. हातात कोणी पैसे दिले तर मोजून पाहायचे किती आहे ते पाकिट. आजकालचे कीर्तनकार पाकिट मोजून नाही पाहत, पाकिट मोजून पाहायचे म्हणे जास्त झाले, एवढे पैसे लागत नाही. अशी परिस्थिती त्यांची. अशा परिस्थितीत आज त्यांच्या घरी सायकल नाही आहे. नाही का सायकल? फ्रीज आहे का? नाही आहे फ्रीज. मिक्सर आहे का मसाल्याचं? नाही आहे. सोफा आहे का? काहून नाही सोफा सांगा बरं. मिक्सर नाही, सोफा नाही, दिवाण नाही. घराले रंग कोणता आहे पहा, टाईल्स आहे, बाथरूम आहे बरोबर. जाऊन पहा तुम्ही त्या कसं आहे घर, तुम्हाला माहीतच आहे. आणि आत्ता आत्ता दोन वर्ष झाले कीर्तन करासाठी, त्याच्या घरी जाऊन पाहाल तुम्ही तर असं वाटते का संडासात संडास नाही करावं, खरंच कुकू टाकून वापस यावं, एवढं चमचम चमचम करते ते. कुठून आले पैसे? गोरगरिबाचे, मेहनत करणाऱ्याचे. अरे असे नाही जगले बापू आमचे गाडगे महाराज, असे नाही जगले आमचे तुकडोजी महाराज. असं करू नका, लो लोकांना लुटू नका. धन हे गरीबाचे रक्त समजून वागोत श्रीमंत. आज ज्यांनी भोजनाची व्यवस्था दिली, कोणी दिली सर भोजन व्यवस्था आपल्या गावात?
गौरीशंकर खुराना.
हा, गौरी शंकर. अशा श्रीमंत लोकांची गरज समाजाला नाही आहे का? आहे. हे श्रीमंत आहे म्हणून हे उभं झालं ना बापो. त्यांना त्यांच्या पैशाची जाण आहे. हा पैसा गुरुदेवाचा आहे, माझा नाही आहे. असे लोक समाजात आहे ज्यांच्याकडे कोट्याधीश लोक पैसे आहे आणि ते सामान्य लोकांना ते पुरवतात चांगल्या कार्यक्रमासाठी, धार्मिक कार्यक्रमासाठी. अशा लोकांची गरज नाही आहे का?
गरिबाची गरज आहे मेहनत करण्यासाठी, श्रीमंताची गरज आहे मेहनतीसाठी पैसा खर्च करण्यासाठी, दोघांची गरज आहे. पण ह्या दोन्ही लोकांनी मनात एक गोष्ट लक्षात ठेवा की माझा गुरुदेव माझ्या अंतःकरणातून गेला ना पाहिजे. टोपी घातली, माळ घातली, ती टोपी डोक्यावर ठेवत असताना समजा की माझ्या डोक्यावर राष्ट्रसंत बसले, माझ्या डोक्यावर गाडगे महाराज बसले, माझ्या डोक्यावर जगन्नाथ बाबा बसले, माझ्या डोक्यावर भगवान श्रीकृष्ण बसले, असं समजा. बापा गळ्यात माळ घालताना समजा इथं बसली विठाई माझी, असं समजून जीवन जगा. शुद्ध आणि सात्विक जीवन जगता येते. समजा स्वार्थी होऊन जीवन जगलो, चांगलं जीवन जगता येत नाही. न मिळेची योनी झनी ऐशी पुन्हा करी रे साधना तुकड्या म्हणे. साधना करा पण गुरु माऊलीच्या मार्गदर्शनाखाली, कोणाच्याही नाही. गुरुची गरज आहे बापो. शेवटी मी जाता जाता हेच सांगेल, गुरुशिवाय या जगात मार्ग तुम्ही चांगलं म्हणा नाही तर वाईट म्हणा, आणि गुरुशिवाय जगून दाखवा, आम्ही पूर्ण जीवन तुम्हाला बहाल करतो.
नाही.
पण गुरुसारखं जीवन, राष्ट्रसंतासारखं जीवन दाखवायचं जगून नाही. ज्या बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही ना, त्या बाईला समाजातले लोक चांगल्या नजरेने नाही पाहत बापो. आणि बाई समजा आपल्या कपाळाला चांगलं भरमोड भर कुंकू लावून, गळ्यामध्ये चांगली साशीनपोट टाकून, हातामध्ये चांगल्या बांगड्या लागून रस्त्यात निघाले तर हे आमच्या गावची पाटलीन बाई हो असे म्हणते की नाही. एवढी ताकद आहे त्या कुंकवात आणि एवढी ताकद आहे त्या मंगळसूत्रात, तेवढीच ताकद गुरुच्या वचनामध्ये आहे. ज्यांनी गुरुचं मंगळसूत्र धारण केलं, ज्यांनी गुरुचा टिकला धारण केला, ज्यांनी गुरुचा वेश धारण केला, त्याचं जगणं सौभाग्यवती सारखंच राहते. त्याच्यासाठी गुरुची गरज आहे. म्हणून गुरु करा करा म्हणजे आम्ही ॲडव्हर्टाईज नाही करत गुरु करा, तुम्ही कोणालाही गुरु माना, पण गुरुला स्थान द्या. गुरुशिवाय मार्ग नाही, गुरुची गरज नाही असं म्हणून महाराजांच्या वाक्याचा अपप्रचार करू नका बापो. म्हणून सद्गुरु तो देव मानी सत्य बापा, चुकवाया फेरा चौऱ्याशीचा अभंग तुमच्या समोर सादर केला. बराच वेळ झाला, माझी सद्गुरू माऊली येऊन बसली आहे. आम्हाला सर्वांना, तुम्हाला सुद्धा त्यांचं ऐकायचं आहे, तेव्हा मी माझ्या वाणीला इथं विराम देतो. जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग हरी,
पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
श्री सद्गुरुनाथ महाराज.
माईक दे. पोचत नाही वाटत वायर पोचत नाही. काढा बरं ते. पा बरं भाऊ. माईक पा.